सावित्रीबाई फुलेंच्या सुद्धा अंगावर शेण फेकलं यांनी.
थोडं शूटिंग.
आज तेच लोक शिक्षणासाठी संस्था टाकायसाठी मरामर चालली त्यांची, तेच पुस्तकं डोक्यावर घेऊन पळत येतात. आता समजून घ्या, शांततेच्या याच्यात सुद्धा हे लय मोठं युद्ध आहे, शांतता सुद्धा. त्यामुळं आज तुमच्या सगळ्यावर इथं जबाबदारी, इथं बसणाऱ्यावर सगळ्यावर, कोणाला वळवळ करू गालबोट लागू द्यायचं नाही, पुऱ्या तिकडे निघायचं. ते कोण असला तर तो आपला नाहीच. जर कोणी गालबोट लावत असेल ना ते मराठ्याचं नाही, ते कोणी जर आपल्या कार्यक्रमाला गालबोट लावायला लागलं ध्यानात राहू द्या, ते मराठ्याच्या आवलदीचं नाही, ते पोटचं सुद्धा नाही. कारण ते आपल्या शांततेत आलेल्या मराठ्याला डाग लावायचं काम करायला आलेलं आहे, नाही त्याला कोणीतरी घुसविलंय. कोणी सांगितलं असेल तिकडचं एखाद्या, ते नाही का म्हणतोय आपण इतके घेतले तितके घेतले, त्या इंग्रजी. त्याच्यासाठी सगळ्यांनी सगळ्यांनी सगळ्या सगळ्यांनी शांततेत राहायचं, नुसता राग व्यक्त नाही करायचा. तुम्हाला काय करायचं, दहा दिवसात ना आणखीन कसे देत नाहीत ना बघू ना, तुम्ही कोण पाहिजे करा त्याची
लाख मराठा
शांततेत. आणि कोणी आज कोणी आज कोणी कोणी भेटायचा आग्रह धरू नका आज, कारण मी आज गळून जाईल.
लाख लाख मराठा
आज कोणी आग्रह धरू नका.
हम तुम्हारे साथ.
आता सगळ्या ग्राउंडकडे चला, थांबवा त्याला, त्याला काय जमत नाही का ना, आरक्षण घेऊन आला काय? सगळ्यांनी आज भेटायचा आग्रह धरू नका. आजचा दिवस आपल्या समाजासाठी लय महत्वाचा. नंतर मी आहेच ना तुमच्यात, परत तुमच्यात येईल फोटो महत्वाचा नाही. आता काय करा, थोडी दली गर्दी कमी करीत करीत तुम्हाला सांगितल्यामुळं म्हणतोय, तुम्हाला सांगितल्यामुळं तुम्ही इथं हे विचार इथं घेऊन बसण्यापेक्षा हे विचार ग्राउंडवर घेऊन जा. कोण वळवळ करताय ना त्याला नीटाच खाली बसायचं, शर्टातून गप बस म्हणायचं. आता हे सगळे तुम्ही ऐकलेले सगळे ग्राउंड कडे चला, एक इथं थांबायचं नाही. इथं बसून काय इथं विचार ठेवून उपयोग नाही. चला चला ग्राउंड कडे चला सगळे, एकाने थांबायचं नाही. आता फोटो सुद्धा काढायचा नाही.